श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूबर्सचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजचा हा जो माझा व्हिडिओ आहे तो माघी पौर्णिमेनिमित्त पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, कोणत्या कोणत्या देवदेवतांची पूजा करायची याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हिंदू धर्मानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. तर बघा, आता इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माघी पौर्णिमेच्या निमित्त भगवान श्री हरी विष्णू आणि त्याचसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. तर मी सर्वप्रथम इथे दीप प्रज्वलित करत आहे. बघा, कोणतीही पूजा किंवा सेवा करण्याच्या अगोदर दीप प्रज्वलित केले जाते, म्हणजेच अग्नीच्या साक्षीने ती पूजा केली जाते. आता त्यानंतर मी इथे सर्वप्रथम आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा यांचा अभिषेक करत आहे. तर बघा, यावर्षी माघ पौर्णिमेचे शुभ मुहूर्त काय आहेत? तर हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी ही अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नान आणि दानाचं विशेष महत्त्व आहे. बघा, याच दिवशी चंद्राला देखील दिव्यांनी ओवाळलं जातं. तर आता आमच्याकडे अशी पद्धत आहे, या माघी पौर्णिमेच्या दिवशी पाच आवळे, त्यानंतर पाच करंज्या, पाच तेलच्या, पाच बिन तेलाच्या, पाच तेलाच्या चपाती, पुरणपोळी अशा किंवा जे नै दिवे असतात पिठाचे ते देखील केले जातात. आता मी ते तुमच्यासोबत ज्यावेळेस पौर्णिमा आहे त्यावेळेसचा व्हिडिओ शेअर करेन तर त्यावेळेस ते शेअर करणारच आहे. पण इथे मी पूजा कशी करायची या व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी दाखवत आहे. तर बघा, माघ पौर्णिमेचं विशेष असं काय महत्त्व आहे? माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्त होते, तसेच जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो. तर बघा, आता सर्वप्रथम मी इथे पूजेमध्ये विड्याची पाच म्हणजे पाच विडे इथे मांडून घेतलेले आहे. पहिल्या विड्याच्या जोडपानावरती मी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केलेली आहे. त्यानंतर मी या दुसऱ्या जे जोडपान आहे त्याच्यावरती माता लक्ष्मी यांची देखील विधिवत पूजा करणार आहे. तसेच आपल्याला भगवान विष्णू यांच्याबरोबर माता लक्ष्मी यांची देखील पूजा करायची आहे. त्याच्यानंतर चंद्रदेवांची पूजा करायची आहे. तसेच तुमच्याजवळ जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची देखील पूजा करायची आहे. बघा, श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचं आसन मानलं जातं. तर आता इथे मी तुम्हाला शेअर केलं, माझ्या देवीच्या गळ्यामध्ये असं छोटंसं मंगळसूत्र मी घातलेलं आहे, खूप सुंदर दिसतं ते. आता इथे देखील मी विधिवत श्रीयंत्राची देखील पूजा करून घेत आहे. तर बघा, या माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नानाला देखील तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. हिंदू धर्मामध्ये सांगितलं आहे की जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात, त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. तसंच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि लक्ष्मी यांची पूजा केली जाते. म्हणजेच मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं, चंद्रांना देखील दिव्यांनी ओवाळलं जातं, तो व्हिडिओ मी पुढे तुमच्याशी शेअर करेनच. त्यानंतर बघा, इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चंद्रदेवांची अशी तांदळाने प्रतिमा तयार करून घेत आहे गोलाकार, आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करून चंद्रदेवांची नावाची इथे सुपारीचे मी पूजन करून घेत आहे. त्यानंतर पुढची जे जोडविड्याचं पान आहे त्याच्यावरती मी सर्व देवांची मिळून म्हणजे सर्व देवांच्या नावाने ही एक सुपारी स्थापित करत आहे आणि त्याची देखील विधिवत पूजा करणार आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकताय, मी या जोडविड्याच्या पानांवर सगळे आपले जे आराध्य दैवत आहेत त्यांची पूजा करून घेतली. त्याचबरोबर बघा, पौर्णिमा तिथीला सत्यनारायण करणे देखील अतिशय महत्त्वाचे मानले जाते, त्यामुळे इथे मी सत्यनारायण देवांची देखील फोटो ठेवलेला आहे पूजेमध्ये आणि त्यांची देखील विधिवत पूजा केलेली आहे. त्यांना देखील कापसाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या देखील फोटोचं मी इकडे विधिवत पूजन करून घेतलेलं आहे. आता सगळ्या देवांची विधिवत पूजा झाल्यानंतर मी आता प्रत्येक देवांना फूल अर्पण करत आहे. बघा, भगवान श्री हरी विष्णू यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी जेव्हा स्नान कराल लवकर उठून त्यावेळेस तुम्ही होता होईल एवढे पिवळे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना तुम्ही पिवळी फुलं, पिवळी मिठाई अशा प्रकारचे भोग अर्पण करा. त्यानंतर बघा इथे सर्व पूजा झाल्यानंतर मी कलश स्थापना देखील करत आहे. तर आता इथे माघ पौर्णिमा असल्या कारणाने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्यामुळे मी इथे चंदनाने आणि हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह या कलशावर काढून घेत आहे आणि त्यांना देखील हळदी कुंकू लावून व्यवस्थित अशी त्यांची विधिवत पूजा करून या कलशाची घेणार आहे. तर बघा कलशामध्ये असं मानलं जातं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा जो आहे तो वास असतो. त्यामुळे कोणत्याही पूजेमध्ये कलश हा अतिशय महत्त्वाचा पूजेसाठी मानला जातो. तर इथे मी कलशाच्या पाची बाजूला अशी हळदी कुंकवाचे पाची बोटं लावून घेत आहे. त्यानंतर या कलशामध्ये मी जोडविड्याची पाने ठेवणार आहे आणि हा कलश विधिवत पूजणार आहे. तर या कलशाला पूजण्यासाठी मी आता इथे जोडविड्याची पानं देखील या कलशामध्ये ठेवत आहे. बघा या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत फायदा होतो. बघा माता लक्ष्मीची पूजा करणं हे माघ पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यासाठी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला, मनोभावे माता लक्ष्मीची पूजा करा, देवीला कमळाचे फूल आणि नारळ अर्पण करा. असे केल्याने आर्थिक अडथळे दूर होतात, तसेच घरामध्ये सुख आणि समृद्धी लाभते. त्यानंतर बघा पिंपळाच्या झाडाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला खास महत्त्व आहे. या झाडात भगवान श्री हरी विष्णू, शिव आणि ब्रह्मा यांचे वास करत असतात असं मानलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला थोडे दूध मिसळलेले जे पाणी आहे ते अर्पण करावे. संध्याकाळी झाडाखाली दिवा लावा. हा उपाय केल्याने जीवनामध्ये सकारात्मकता येते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावरती पवित्र नदीत स्नान केल्याने, दिवे दान केल्याने तसेच जीवनात आनंद आणि शांती मिळते. यासाठी प्रार्थना करा. असे मानले जाते की या उपायामुळे अवलंब केल्याने किंवा हा उपाय केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते, तसेच पितृदोषांपासून आपल्याला आराम मिळतो. त्यानंतर बघा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. म्हणजेच काय तर माघ पौर्णिमेच्या पूजेदरम्यान देशी तुपाचा दिवा लावा आणि त्या दिव्याने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आरती ओवाळून घ्या. यामुळे विष्णूंच्या आशीर्वादाने व्यवसाय वाढतो, तसेच पूजेचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो.
त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. या दिवशी तुळशी आईची पूजा करताना देशी तुपाचा दिवा लावल्याने तुळशी आईची आपल्यावरती कृपा होते. तसेच या दिव्याने त्यांची आरती करा, जीवनात त्यामुळे सुख शांती मिळते. तसेच तुळशीला प्रार्थना करा की यामुळे तुळशी प्रसन्न होईल आणि आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. बघा, आता या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दूध दुधामध्ये केशर मिक्स करून याचा नैवेद्य श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अर्पण करायचा असतो. त्यानंतर बघा, माघ पौर्णिमेला घरातील मुख्य दरवाजावर दिवा लावा, त्यामुळे धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. आर्थिक संकटांशी संबंधित समस्यातून आपल्याला आराम मिळतो. आपले जे पण काही आर्थिक संकट आहेत किंवा आपले आर्थिक चणचण आहेत त्या दूर होतात आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला माघ पौर्णिमेची अशी सुंदर अशी विधिवत पूजा इकडे पूर्णपणे करून दाखवलेली आहे. तर इथे दे मी नैवेद्य देखील देवीला अर्पण केलेला आहे किंवा भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलेला आहे. त्याच्यानंतर कलश स्थापना झाली आणि पौर्णिमा असल्या निमित्ताने इकडे भगवान सत्यनारायण देवांची देखील मी विधिवत पूजा करून घेतलेली आहे. त्यांना देखील धूप दीप नैवेद्य अर्पण केलेला आहे. बघा, ज्यावेळी आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेले असे जे काही व्रत वैकल्प किंवा अमावस्या पौर्णिमेचे जे उपाय करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, समृद्धी येते, आपल्या पतीची भरभराटी होते, मुलांची आपल्या मनातील सगळ्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद लाभतो. तसेच बघा, ही पूजा झाल्यानंतर आपल्याला काही स्तोत्र देखील पठण करायचे आहे. तर आपल्या नित्यसेवा स्तोत्राचे जे मंत्राचं पुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला हे सगळे मंत्र स्तोत्र दिलेले आहेत. तर आपण श्रीसूक्त, त्यानंतर कुंजिका स्तोत्र जो आहे सिद्धी कुंजिका स्तोत्रम ते पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण हा व्यंकटेश स्तोत्र जो आहे तो पठण करायचा आहे. आपल्याला या दिवशी जेवढी होईल तेवढी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मनोभावे पूजा करायची आहे. बघा, तुमच्या जीवनामधील सगळे दुःख दूर होतील. बघा, कोणतीही सेवा किंवा पूजा ही मनामध्ये कोणतीही संकोच न आणता मनोभावी भक्तिभावाने जर केली तर ती लगेचच देवापर्यंत पोहोचते आणि त्याचे शुभ फळ आपल्याला नक्कीच मिळते. चला तर मग ताईंनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचं मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ.